तर नांदेडकर आपल्या माळेगावच्या यात्रेमध्ये इथे आहे 25 लाखाचा बोकड. तर कशामुळे आहे काय नाही ते आपण दादाकडून जाणून घेणार आहोत. तर आपण सध्या माळेगावच्या यात्रेमध्ये होतो आणि या ठिकाणी एक असा बोकड आहे ज्याला 25 लाखाची बोली लागलेली आहे आणि ते विशेष याच्यामुळे की त्यावरती अल्ला नाव आलेलं आहे, या ठिकाणी आपण पाहू शकतो. तर आपण त्यांच्या ओनरकडून याबद्दल जाणून घेणार आहोत. तर दादा, आपलं नाव काय आहे?
माझं नाव जगदीश रमाकांत यादवकडे आहे.
हां, आणि आपण कुठले आहेत प्रॉपर?
आम्ही प्रॉपर आहे अंबाळी गावाचे, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ.
आणि मग आता हे किती वर्षाचे आहे बोकड?
हे आत्ता 2.5 वर्ष सुरू आहे याला आणि याला मार्चमध्ये पुढच्या तिसरं सुरू होईल, पुढच्या मार्चमध्ये.
पुढच्या मार्चमध्ये.
हो.
तर आता तुम्हाला मग पहिल्यांदा कधी माहीत झालं की बोकडाच्या अंगावरती अल्ला नाव आहे हे?
हे जेव्हा जन्माला आला होता ना, तेव्हा जन्माच्या 4 महिन्यानंतर आम्हाला हे कळाले की बाबा याच्यावरती अल्ला नाव आहे.
हम्म,
आम्ही मोबाईलवर खूप व्हिडिओ बघत होतो, त्यामुळे आम्हाला थोडंफार लक्षात आलं होतं आणि ते डाऊट क्लिअर करण्यासाठी आम्ही सर्च पण करून पाहिलं आणि सर्च करतात असे आम्हाला अल्ला नाव असे गुगलवर वरती पण दिसले आणि अशा अल्ला नाव 4 प्रकारचे होते उर्दूमधून, त्याच्यातल्या एका प्रकारामध्ये हे नाव होते.
हम्म, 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 हम्म. हे नाव मोडलेलं आहे.
हां, सेम होते. तर
तर मग आता आपण माळेगावमध्ये हे विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत का प्रदर्शनासाठी आणलेलं आहे?
आम्ही हे प्रदर्शनासाठी आणलं होतं, पण इथं प्रदर्शनामध्ये बोकुड या मेलची निवड झाली नाही, फक्त फिमेलचीच निवड झाली.
हम्म.
त्यामुळे आज आम्ही याला घरात परी नेण्याचा विचार केला.
हा, मग आज परत नेणार आहे समजा. आज फक्त म्हणजे प्रदर्शन मग इथं दाखवण्यासाठी आपण ठेवलेलं आहे.
हां, हो, दाखवण्यासाठी आणलं होतं. हां
तर मग आपण याला आता विक्रीसाठी कोणी हे खरेदीसाठी आलेलं आहे का याच्या?
हां, आमच्या उमरखेड तालुक्यामध्ये आणि आमच्या जवळच्या शेजारच्या गावामध्ये याला मागणी आली होती. सुरुवातीला 5ला मागितलं होतं, नंतर 8 लाखामध्ये मागितलं होतं आणि नंतर आम्ही तर काही चर्चा केली नव्हती, पण त्यानं चर्चा म्हणजे झाली थोडे बोलाबोली, त्याच्यामुळं नंतर थोडी डिमांड याची वाढली होती.
हम्म.
तर याची डिमांड नंतर 25 लाखापर्यंत गेली, पण आम्हाला म्हणजे किंमत आम्ही त्यांना सांगितली नाही, तर त्याच्यामुळे त्यांना तिथून मागणीच थांबवली.
हां हां 25 लाखापर्यंत. हम्म.
त्याचं म्हणणं कधी देणार आहे त्या तारखेला आपण मागूया असं म्हणले ते.
हां हां हां.
तर आम्हाला हैदराबाद मार्केटला कुर्बानीच्या आधी एका दिवसाआधी निलामी करायची आहे या 2026च्या.
म्हणजे हे तर आता ईदला जे येईल त्यावेळेस आपल्याला.
हां, ईदला ईदला ईदला. आम्ही या व्यवसायामध्ये गेल्या 6 वर्षापासून आहे.
6 वर्षापासून.
आमच्याजवळ पहिले 10 शेळ्या होत्या, तिथून आम्ही नंतर 60 शेळ्यापर्यंत वाढवल्या होत्या आणि नंतर हे जेव्हा जन्माला आलं तेव्हा थोड्याफार कमी करून त्याच्या 2 वर्षाला पुन्हा सगळ्या विकून 4 शेळ्या आता आमच्या गोठ्याला आहेत.
हम्म. 4च आहेत आता सध्या. आणि माळेगाव यात्रेत म्हणजे तुमचं 7 माळेगाव यात्रेत मग आताच येत आहेत का कधीपासून येत होते?
नाही, हे आमचं पहिलंच वर्ष आहे आणि हे पहिलीच जाहिरात आहे आता, म्हणजे आज पहिलीच वेळ आमची याला बाहेर काढण्याची घरातून.
पहिलंच वर्ष आहे तुमचं माळेगाव यात्रेत बाहेर काढण्याची.
हां,
आणि बाकी दुसऱ्या कुठल्या यात्रेमध्ये आपण आणखीन नेलेलं नाही?
नाही नाही, अजून कुठंच नेलं नाही. ही आमची पहिलीच वेळ आहे या जत्रामधली.
पहिलीच वेळ आहे. मग सध्या आपण एकच बोकडच घेऊन आलो, तो परत शेळ्या काय आणल्या होत्या इथं नाही?
नाही, याआधी आम्ही जत्राला असे म्हणजे फक्त फिरण्यासाठी आलो होतो आणि यावेळेस आम्ही या बोकुडला घेऊन आलो.
हम्म. दादा, है नाम बराबर कैसा है?
है ना?
मोबाईल पे देखो आप भैया, मोबाईल पे भी देखो.
नाही, तेच आपल्या इथं म्हणजे काय मुस्लिम बांधव सुद्धा होते, आपण त्यांनाही विचारलेलं आहे. तर म्हणजे ते बरोबर आहे, त्याच पद्धतीने असतं. म्हणजे तीन चार पद्धतीनं, तीन चार टाइप्स में लिखा जाता है, तो उसमें से एक है समझो.
वजन 75 kg आहे.
आणि हेच बोकड पाहण्यासाठी आता माळेगावमध्ये खूप जणांची गर्दी सुद्धा होत आहे.